आताच आमचे मित्र सर्जेराव चौरे यांनी फोन केला होता की त्यांच्या विहिरीमध्ये साप पडलेला आहे. साप कोणता आहे आणि कसा पकडतो हे पाहण्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आमचे वर्गमित्र मोहन चौरे हे सुद्धा आम्हाला मदत करण्यासाठी आले आहेत. आणि आता पाहिला असता हा विहिरीत पडलेला आहे. इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिक कोबरा नाग जाते साप आहे, त्याला आपण सुरक्षित पकडूया.
ना फडी काढते,
मोठा आहे ती.
फडी काढते देवा.
मग टाक टाक.
काय लागा त्याच्या पैसे पाडावर रे भाव. हा.
हा, त्यापेक्षा पडला पाहिजे.
उचला डायरेक्ट भाऊजी आता. गावापट्टी अडकला, अडकत उचलल्यावर अडकत आहे.
हा हा, घे घे, हा उचल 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 दमा, घे घे घे.
वर वर असा त्याला खाली पाण्यात राहू दे, वर काय निसतंय.
ए बाहेर जरी
मी हात काढतो.
काढ. अरे म्हणा तरी उठ.
बरणी घेतली आहे
आता बघा बघा आमचे संतोष. ए कारण चालू आहे रे.
सर्प मित्र.
चालू आहे ना?
चालू चालू आहे.
सुतार मोर बघ.
ते घेऊन तुला का वर येऊ त्याला.
धर.
घे गेला का वर असा घे फाटा घे की वर आहे. घाबरून मी आहे रे.
काय हाय?
ए असू नका.
लागा जरी फाटा फाटा पडेल परत.
हट्टा तरी बावड्या ओढून. मोठा.
हां, मोठा लावा चांगला होय रे संतो.
इकडे घे की.
ए काय होता तू का बस. ए ए ए तरी कर इकडे
आणि हा 5 फुटाचा
ए, मोहरे की माझ्या मोहरे
आलो की मी.
घेतली पकड इथनं धरलेली आहे पुढे.
आणि हा इंग्लिश इंडियन स्पेक्टिक कोबरा म्हणजे नाग ते 5 फूट लांबी साप आहे. बक्षा स्वतः संध्याकाळी विहिरीत पडलेला होता, त्याला सुरक्षित बाहेर काढलेला आहे.
हे करणे मोहरे की.
ये मोहर लगा धरो.
बरणी घ्या की.
आणि तो फणा काढून फुटकर सांगतो आता तुमच्या जेव्हा दाखवा.
ही करणे मोहरे हो.
लगा तू ही खेळ करू नको रे इथं.
तो बरणीत गिर त्याला.
आणि सुंदरसा फणा काढून फुटकर सांगतोय मग आपण तुमच्या जेव्हा दाखवा म्हणून.
बघ मोस.
याच्यात न्यूरोटॉक्सिन नावाचं विष आहे. असा साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात.
बघ.
याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं आणि योग्य वेळेत योग्य उपचार नाही भेटल्यास असा नागसाप चावले व्यक्ती मृत्यू होऊ शकतो.
सांगतोय करतो की
आणि नागसापावर कशी की तोंड मोठे, अंगावर घावासारखे खोली खोली असतात. याची लांबी सरासरी हा 6 फुटा वाढतो.
शूटिंग चालू आहे बाबा.
आपण हे असले खेळ.
पण
हे बरं काय कर.
भरणी द्या तिच्या त्या.
मोठा आहे ना भाऊजी.
आणि तो फुटकार सांगतो तुमच्या जेव्हा दाखवा म्हणून. बरं दे बरं.
चिमटा द्या रे त्यांचा, चिमटा द्या.
चिमटा लागला चिमटा.
चिमटा नाही, त्याला बरणीतच घालाय डायरेक्ट.
भरणीला खाली दे. बा बा मोहनला धर की आडवी कर की.
माझ्या मोहर माझ्या सांग पडलं, सांग पडलं त्यांचं गेला बघ.
हे तोंड पण बघा आधी.
हळू
आता कसे वाटले असे संतोष सुतार आमची गावची त्याला.
हे मोहनकडे बघा, मोहनकडे. हा, नाही, आधी काढू दे पुढे.
काय बघा, तोंड वाळलं होतं.
आणि आमचे मित्र मोहन चौरे, सर्जेराव चौरे आणि करण चौरे यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. या नागजात्या सापाला जीवदान दिलेलं आहे. अशा साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवा किंवा जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि सापांना जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.